नमस्कार, आज आपण चॉकलेट cake बनवणार आहोत. जगातील सगळ्यात सोपा cake म्हणला तरी काहीच हरकत नाही, कारण की हा cake करण्यासाठी खूप खूप सोपा आहे आणि घरात आपल्या अवेलेबल असणाऱ्या साहित्यांपासून हा cake आपण बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. हा cake करण्यासाठी इथे मी प्रथम एक बाऊल घेतलेला आहे आणि आता या बाऊलमध्ये 0.75 कप पिठी साखर घ्यायची आहे. त्यानंतर याच कपाने 0.75 कप दूध घ्यायचं आहे. दूध हे रूम टेम्परेचरमध्ये असलेलंच घ्यायचं आहे, जास्त गरम किंवा जास्त थंड अजिबात घ्यायचं नाही. त्यानंतर पाव कप तेल घ्यायचं आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल हे अजिबात वापरायचं नाही. ज्या तेलाला वास असतो ते तेल अजिबात या केकसाठी वापरायचं नाही. इथे मी पाव चमचा व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे, तेही यामध्ये टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे वेट इन्ग्रेडियंट मिक्स करून झालेले आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून झाले की यावरती एक चाळणी ठेवायची आहे आणि आता ड्राय इन्ग्रेडियंट मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यासाठी इथे मी एक 1.5 कप मैदा घेतलेला आहे. त्यासाठी इथे मी 1.5 कप मैदा घेतलेला आहे. इथे तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. त्यानंतर पाव कप कोको पावडर घेतलेले आहे. त्यानंतर 1 चमचा बेकिंग पावडर घेतलेला आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता हे सगळं चाळून घ्यायचं आहे. cake करताना नेहमी मैदा, कोको पावडर हे चाळूनच घ्यायचं आहे. चाळून घेतल्यानं केकला जाळी छान येते.
मैदा चाळून झाला की आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला एकाच डायरेक्शनने फिरवत हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, केकचं बॅटर तयार आहे. हा cake बेक करण्यासाठी इथे मी कुकर वापरलेला आहे. तुम्ही हा cake कढईमध्ये देखील करू शकता किंवा ओव्हनमध्ये देखील करू शकता. ओव्हनमध्ये 180 डिग्री सेल्सिअसवर 30 ते 35 मिनिटांसाठी बेक करून घ्यायचा आहे. हा cake करण्यासाठी जो मी टीन वापरलेला आहे त्याची साईज 7 इंच आहे. आता या टीनला तेल लावून मैदा डस्ट करून घ्यायचा आहे. थोडंसं तेल घेऊन ब्रशच्या साहाय्याने या टीनला सगळीकडे लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. या टीनला तेल लावून झालं की मैदा डस्ट करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे थोडा मैदा घ्यायचा आहे आणि याला सगळीकडे डस्ट करून घ्यायचा आहे आणि जे एक्स्ट्रा राहिलेला मैदा असतो तो झटकून टाकायचा आहे. आता या टीनमध्ये हे तयार बॅटर ओतून घ्यायचं आहे आणि याला सगळीकडे एकसारखं पसरवायचं आहे. हे बॅटर एकसारखं पसरवून झालं की cake टीन अशा प्रकारे 2 ते 3 वेळा टॅप करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी काजू आणि बदामाचे काही काप घेतलेले आहेत, तेही यावरती टाकायचे आहेत अशा प्रकारे. हा cake मी कुकरमध्ये बेक करणार आहे. तुम्ही जर कुकरमध्ये cake बेक करणार असाल तर कुकरची शिट्टी आणि त्याची वायर ही बाजूला काढून ठेवा. कुकरमध्ये अशा प्रकारचं एक स्टँड ठेवायचं आहे आणि आता यावरती केकचं टीन ठेवायचं आहे. त्यानंतर या कुकरला झाकण लावून गॅसवरती 30 ते 35 मिनिटांसाठी हा cake बेक करून घ्यायचा आहे. cake बेक करत असताना सुरुवातीचे 10 मिनटं गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. cake बेक करण्याआधी कुकर 10 मिनटं प्रीहीट करून घ्यायचा आहे. प्रीहीट करून मगच त्यामध्ये cake बेक करायचा आहे. तुम्ही जर ओव्हनमध्ये करत असाल, ओव्हन देखील 10 मिनटं प्रीहीट करून घ्यायचा आहे. प्रीहीट करून घेतला तरच cake हा स्पॉन्जी होतो.
जवळपास 30 ते 35 मिनटं झालेली आहेत आणि हा आपला cake शिजून तयार आहे. आता हा cake डिमोल्ड करून घ्यायचा आहे. डिमोल्ड करण्याआधी cake पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. जर का तुम्ही गरममध्ये याला डिमोल्ड करायला गेला तर याचे तुकडे पडण्याची शक्यता असते. अगदी मोजक्या साहित्यात हा आपला chocolate cake तयार आहे. इथे आपण हा cake करण्यासाठी दही वापरलेलं नाही किंवा व्हिनेगर देखील वापरलेलं नाही. तसंच हा एगलेस cake आहे तरी देखील या केकची हाईट बघा किती जास्त आहे. तुम्हाला आता कट करून दाखवते. हा पहा, आपला cake खूप स्पॉन्जी झालेला आहे. त्यामुळे तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.